3.5, 4.5 आणि 5.5 मध्ये हे प्लॉट भेटणार आहे. मंडळी, मालक आपल्या बरोबर आहे. साहेब, सांगा ना.
सांगू आपण सगळ्यांना, समोर येऊ द्या, कस्टमरला समोर येऊ द्या, सगळी माहिती देऊ आपण त्यांना.
अहो साहेब, लोक आपल्याला पुण्यामधून, महाराष्ट्रामधून आणि देशाच्या बाहेरून सुद्धा बघतात, तर सगळं डिटेल द्या. मंडळी, साहेब मालक जे आहे सगळी डिटेल देणार आहे, पण तुम्ही तयार आहे का व्हिडिओ बघायला संपूर्ण? कारण की हा जो व्हिडिओ असणार आहे 3.5, 4.5 आणि 5.5 लाखाच्या प्लॉट ते असणार आहे. आता हे प्लॉट कुठं असणार आहे, कसे काय हे जे डाऊन पेमेंट असणार आहे, EMI कसा असणार आहे, सगळी डिटेल आपल्याला या व्हिडिओ मध्ये भेटणार आहे. त्यासाठी एकच काम करायचंय, हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं. मालक आपल्याला स्वतः ओनर आपल्याला डिटेल देणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. अहो, रिअल इस्टेट चॅनल आहे, घाबरू नका. मी काय एजंट ब्रोकर नाही आहे. डायरेक्टली आज तुमच्यासाठी मालकाकडे आलेला आहे. या 3.5, 4.5 आणि 5.5 लाखाच्या प्लॉटच्या साठी मालक असणार आहे आणि व्हिडिओ थोडासा छोटा असणार आहे. मोठे व्हिडिओ बंद करून टाकले. आजकाल छोटे व्हिडिओ आपले येऊ राहिलेले, वाटलं तर चेक करू शकतात. कसं तुमच्यासाठी, बरोबर ना? मालक, हे जे 3.5 आहे, 4.5 आहे आणि 5.5 आहे, तर साहेब तुम्हाला लोक जे पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात आणि आपल्या इंडियाच्या बाहेरून सुद्धा, परदेशातून सुद्धा लोक बघतात. तुम्ही तुमचे जे स्टेटमेंट देणार आहे ते लोक बघणार आहे आणि लोक आपल्याला कॉल करतात, संपर्क करतात. तर साहेब, हे 3.5 लाखाचं काय आहे, 4.5 लाखाचं काय आणि 5.5 लाखाचं काय आहे, डाऊन पेमेंट कसं काय असणार आहे, हे समज डिटेल द्या साहेब.
आपले आता 3.5, 4.5 आणि 5.5 तीन रेटचे प्लॉट आहेत. बॅक साईडला 3.5, मध्ये 4.5 आणि पुढे 5.5, तीन रेटचे प्लॉट आहेत. 3.5 लाखाचा प्लॉट घेतला तर 1,75,000 रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे.
फक्त 1 लाख रुपये, 75,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं.
1,75,000. हो, त्या दिवशी आपण खरेदी खत करून देतोय आणि बाकी जे 1,75,000 रुपये आहेत ते आपल्याला 20 महिन्याचा EMI आहे,
20 महिन्याचा EMI असणार आहे Without interest.
विदाऊट इंटरेस्ट.
अहो, व्याजदर नाहीये मंडळी, व्याजदर बिलकुल नाही.
त्यामध्ये आपण रोड, ड्रेनेज, प्रत्येक प्लॉटमध्ये 2 नळ कनेक्शन, 2 झाड, स्ट्रीट लाईट, हे पूर्ण, हो सगळं ड्रेनेज लाईन सुद्धा पूर्ण फॅसिलिटी देतोय.
दोन नळाचे कनेक्शन, ड्रेनेज लाईन सुद्धा. अरे बापरे, अजून काय? पूर्ण फॅसिलिटी म्हणजे सिटी सारखं देऊ राहिलेली तिथं.
हो, सिक्युरिटी कॅबिन आहे, कमान आहे, हो सगळं काही डेव्हलप सिमेंटचे रस्ते करून देणार आपण.
कमान पण आहे, रस्ते जे आहे सिमेंटचे रस्ते दिलेले आहे, बरोबर ना? आणि साहेब, ह्याचा हप्ता काय असणार हो?
कमीत कमी 8,750 रुपयाचा हप्ता येईल तुम्हाला 3.5 लाखाच्या प्लॉटला.
अरे बापरे, 8,750चा. मंडळी, मोबाईल घ्यायचा विचार करत असाल ना नवीन आयफोन वगैरे, ते घेऊ नका. त्यातला हप्ता इथं फक्त भरा आरामशीर. कारण की फक्त किती म्हटले साहेब?
8,750 रुपयाचे 20 हप्ते.
8,750 चे 20 हप्ते तुम्हाला भरायला लागणार विदाऊट व्याज.
विदाउट इंटरेस्ट.
बघा, इकडं जे आहे भविष्याचं आहे आणि बघायला गेलं आणि जे 4.5 लाखाचं जे आहे त्याचं पण सेम आहे का 50% डाऊन पेमेंट?
हा, 50% डाऊन पेमेंट भरायचं, बाकीचे 20 महिन्यामध्ये पेमेंट द्यायचं आहे.
आणि हे कसं काय हो की हे 3.80चं केलं, 4.80चं केलं आणि 5.80चं, ह्याच्यामधलं फरक काय आहे एवढं?
तर 3.80 मध्ये डॉक्युमेंटचा खर्च 30,000 रुपये आपण तो ऍड करतोय त्याच्यामध्ये.
नाही नाही नाही, फ्रंटला आहे का हे जे पाच?
आता 5.5 लाखामध्ये फ्रंटला प्लॉट आहे, 4.5 ला मध्ये आहे आणि 3.5 मध्ये मागे प्लॉट आहे.
फ्रंटला येणार आहे, मागे प्लॉट आहे, म्हणजे मकान आणि दुकान पण करू शकता तिथं.
हो, करू शकतो आपण तिथं.
अहो मंडळी बघा, तुम्हाला बुकिंग करायची असेल तर शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे, माझा नंबर घ्या 9028750499. पण मला व्हॉट्सअपला मेसेज करा, ओके. आणि तुम्ही कुठून बघतात तेवढं मला सांगाव कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून, तुम्ही इंडियातून बघतात, परदेशातून बघतात का महाराष्ट्रातून बघतात तेवढं सांगा. आणि तुम्हाला बुकिंग करायची असेल तर लवकरात लवकर इथं या, कारण की 75% आधीच मालकने बोले सेल आउट झालेले आहे, फक्त काहीतरी शिल्लक राहिलेलं आहे, त्याचा लाभ घ्या. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.